नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे shirur मध्ये. एक shirur मधलं एक नामांकित नाव अभिषेक शेठ पाचर्णे, एक पंचक्रोशीतनं गाजलेलं नाव आहे. तर एक ते म्हणजे राजकारणामध्ये पण सक्रिय सहभाग आहे त्यांचा, आणि त्याचबरोबर हा छंद जोपासतायत. एक छंद कसा जोपासावा हे यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. तर बाकीचा वेळ न घेता आपण त्यांच्याशी थेट चर्चा चालू करू. अभिषेक शेठ, तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
अभिजित गणेश पाचर्णे, राहणार shirur.
ओके. आपल्याकडं shirur मध्ये आपल्याकडे आता कोणती कोणती पदं होऊन गेलेली आहेत आपल्याकडे?
shirur मध्ये नगरसेवक होतो न आपलं बांधकाम समिती सभापती.
सभापती.
हम्म.
बरं, हा छंद किती दिवसापासून करताय?
हा छंद शाळेत असल्यापासून आहे, सहावी पाचवी पासून आहे.
पाचवी पासून.
हो, पहिले साधेच होते आपले सगळे, साधे होते.
पहिले कोणते पक्षी होते आपल्याकडे? साधे. हे आता रेसर वगैरे केलेले.
नंतर मग जसं हे बदलत गेलं, रेसरमध्ये, कर्नलमध्ये, काही कापूस आहे, काही आपले व्हाईट आहे, काही ब्युटी उमर आहे, म्हणजे असे सरी सगळे मिक्स होते.
हा, ब्युटी होमर मध्ये केले.
पण आता फक्त रेसर आणि कर्नलमध्येच ठेवलेले आहेत.
मिक्स होते. ओके. हवेला किती आहेत चालू आता आपल्याकडे?
हवेला आता थोडेच हवेला एक पंचवीस तीसच आहे आता फक्त. पण आता हे बाकीचे सगळे आता हवेलाच हे करायचे.
आता जे हवेला जे आहेत ते घरचे पट्टे आहेत का आपले बाहेरून थोडेफार घेतले?
नाही, सगळे घरचे आहेत, सगळे घरचे पट्टे आहेत.
सगळे घरचे पट्टे आहेत आपल्याकडे. ओके, चला मला जोडे दाखवायला चालू करा पहिल्यांदा, आपण सगळेच पाहू पक्षी नंतर नंतर थोडक्यात.
आता पूर्ण याच्यात जोडे आहे, याच्यात कापूस जोडे आहेत.
हा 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 निळा कापूस, लाल कापूस.
हा निळा कापूस, लाल कापूस आहे.
तर ह्याचे काय पट्टे अजून नाही निघलेले काय?
याच्या नाही, हे आताच जोड्यावर टाकलेले आहेत. एक
ती लाईन कुठली आपल्या इथलीची का बाहेरची?
आपल्या इथलीचे आठ दिवस झाले त्यांना जोड्यावरती टाकून.
जोड्यावर घेतलेले का?
त्याच्यानंतर हे सगळे एका लाईनीनेच काही कापूस ठेवलेत,
हा, हा निळा कापूस, काळा कापूस, हे आता जस्ट जोडे लावलेत.
निळा कापूस, काळा कापूस हे करून. हो, हे जस्ट आता जोडे लावलेले आहेत. हे काही लावलेले होते पहिले.
हा कागदी, हे कागदी घरचे आहेत का आपल्या बाहेरचे होते?
हा एक कागदी आहेत, हे कागदी घरचेच आहेत आपले. पण कागदींची थोडी आवड मला जास्त आहे, त्याच्यामुळे नाही त्यांचेच आहेत.
हे पट्टे त्यांचे आहेत का दुसऱ्यांचे? पांढरा मारला एक.
हो, याच्यात पण हा आत्ता लावलेला आहे करून. काही जुने होते, काही आत्ता जोडे लावलेले.
हे रेसर म्हणजे आपल्या इथलेच का बाहेरचे आहेत?
नाही, आपल्या इथलेच आहे सगळे जास्त हे करून.
इथलेच आहेत. हा,
हे पण कागदी, त्यांनी एक बच्चा दिलेला आहे.
हा कागदी सिंगल पट्टा. हे पहिले आपल्याकडे हवेला चालवलेले पक्षी आहेत का?
हा, हे सगळे हवेला चालवलेले होते, पण यांचा रिझल्ट चांगला आहे, त्याच्यामुळं जोडांवरती घेतलेले आहेत आता.
जोडावर घेतले. हा कागदी कुठला आहे हा मागचा मोठा कागदी नर
हा आपल्या इथलाच आहे सगळे.
आपल्या इथला भारी पक्षी आहे.
हम्म.
दोन पट्टे आहेत आता.
असे हे करून वेगवेगळा जोडा लावलेला आहे त्याचा. हे वरती पण आहे.
हा निळे बापरे, अंडी पडले का?
हम्म. हो, काही अंडे हे करून.
अंडे फोडले त्यांनी. निळे बापरे. हे पण आवाघरचे आहेत का हवेला चालवले आहेत?
हा, नाही, हवेला चालवलेले आहेत ना.
हा क्लबचा दिसतोय.
हा.
हा बाबा, हा कुठून आणलेला आहे?
हा जोडीदारांकडून घेतला होता.
हे निळे कुठले?
काही आपले ते निळे अरविंद भाडळे म्हणून आहेत, जोडीदार आहेत आपले, त्यांच्याकडून घेतलेले होते काही.
हम्म हम्म क्लबचे आहेत का म्हणजे आपले हवेला कलर जोडे अजून कुठे आहेत काय? हिला आहे ना केंद्र बाबरांचे
हा, ही लाईन अख्खी निळ्या बाबरांची, कलर जोडे वरती येते करून.
धुंदा आहे की
हा धुंदा एक आहे तो.
हा घरचाच एक आणलेला आहे.
हा नाही, घरचेच आहेत बऱ्यापैकी. आता याच्यातले सगळे घरचेच आहेत, रेग्युलर तेच आहेत.
रेग्युलर घरचे आपले हवेला पहिले हे केलेले.
दरवाजा ओपन केला तर
धुंदे वगैरे आहेत. ते धुंदे वगैरे आहेत.
हा
खाली कोणते आहेत?
खाली पण तेच आहे,
पांढरा
पानदार कलर मध्ये आहेत काही.
निळे वगैरे. ग्रिजल मादी कुठली?
पूर्ण. हा ग्रिजल मध्ये काही काही तिकडे आहेत, आपण आतमध्ये अजून त्या जोडावरती नाही घेतलेल्या.
हा, हे आता नुकताच लावलेले जोडे, अजून जोडे लावायचे बाकी आहेत.
हा, हे काही काही अजून जोडे मेन मेन जोडे जे आहेत आपले रेसरचे ते लावायचे बाकी आहेत.
लावायचे बाकी आहेत. आतले जोडे बघू आधी आपण, नंतर हे करू. हे सगळे कर्नूलवाले,
आता हे जे आहेत सगळे कर्नलवाले आहेत
कर्नूलवाले ब्युटी हुमार.
बऱ्यापैकी. आता हा बच्चा दिलेला आहे इथे यांनी.
हा कागदी कर्नूलवालाच आहे.
हो, कागदी हे याच्या आतमध्ये कागदीचे बच्चे आहेत.
काळे चिरपरे जातवर मध्ये. हे किती दिवसापूर्वी आणलेले आहेत कर्नूल?
हे बरेच आता दोन तीन वर्ष होतील. आता हे सगळे कर्नलचे घरचेच आहेत. बघा, हा एक घरचाच आहे, हा हा घरचा आहे, हा पण घरचा झालेलाच आहे, हा घरचा पट्टा आहे,
हा कागदी घरचा आहे का? हा घरचा पट्टा आहे. खतरनाक झाला. हा कागदी, हा गुल्लर, गुल्लर मध्ये.
हा गुल्लर मध्ये झालेला आहे.
इकडे कोण नाही,
तिकडेच ते कर्नलचे आहेत काही. आता त्याच्यातून खाली आल्यामुळे हे सगळे पट्टे बच्चे खाली आलेले आहेत त्यांचे.
इकडे अजून बाकी आहेत. नवीन निघलेले आहेत सगळे.
हम्म
काळा एक भारी.
कर्नलचे दिसायला चांगले दिसतात, पण हवेला पण चांगले आहेत.
हवेला कसं काय रिझल्ट यांचा? प्रॉपर क्रॉस करून चालतात का आपले असेच चालू आहे? चालते
नाही, क्रॉस करून नाही चालवले शक्य तुम्ही, असेच चालवलेले.
असेच.
हा आतमध्ये हा एक बच्चा आहे.
तेवढं स्टॉकचे पक्षी बघू.
हम्म.
हे नर आहेत सगळे.
हे सगळे नर आहेत.
आता जोडावर घेणार आहेत का हवेला कसं काय नाही नियोजन घेणार आहेत?
अं, नाही, जोडावरतीच घेणार आहेत.
हे सगळे जोडावरती येणार. धुंदा. हे निळे बबरे कुठले आपले हवेचे आहेत का आणलेले आहेत?
नाही, काही आपले घरचे आहेत, काही आणलेले आहेत.
कापूस.
आणि बऱ्यापैकी हे सगळे हवेलाच होते आपल्या घरचे हे करून. आता हा जो वरचा आहे हा मेलिमिनेन्सचा चेन्नईवरून ऑप्शनला घेतला होता तो.
हम्म. हा समोरचा
हा, त्याला एक मिनिट पण हे करतो.
घ्या की. हा काय किमतीला खरेदी केला होता? हम्म. जरा डोळे क्लिअर सांग.
हम्म.
हा पट्टा आहे का आता?
हा हा पट्टा असताना आपण अं, त्यावेळेस एक साडेतीन हजार रुपयाला हे घेतला होता.
तिकडे दोन पळावं लागेल. तिची पट्टा.
हम्म. चिवचिव म्हणजे लय बारीक होता, तो इथपर्यंत येईल का नाही असं वाटत आहे होत.
हा लाल बाबरा कुठला आहे? क्लबचा आहे का?
हा लालबा प्रकारचा आहे. हा एक आंबरा आहे एक,
पवारचा कुठला आहे हा? हा समोरचा
तो आपलाच हे करू.
निळा कापूस.
हम्म.
हा कुठला आहे?
तो आपल्या इथलाच आहे.
विजल.
विजल पण आपला हा घरचाच आहे. हो. हे आता माझा आपला घरचाच आहे.
घरची ब्रेड आहे.
हम्म, घरची ब्रीड आहे.
हम्म, मस्त आहे. हा निळा कुठला आहे बा?
आणि आपण आपल्या इथलाच आहे.
पोझिशन भारी.
सगळे बऱ्यापैकी आपण काय केलं होतं, गोळा करताना मित्रांकडून कोणाकडे चांगले असतील त्या हिशोबाने केले ते, पण आता करताना आपण सगळे घरचेच तयार करतो.
आता खरेदी हा प्रकार बंद केला म्हणजे थोडक्यात
नाही, खरेदी हा प्रकार बंद केलाय. जर आवडलं तरच.
हे घरचे कापूस निघलेले आहेत का?
हा हा घरचा कापूस निघाला ना. एक मिनिट तुम्हाला.
हा आत्ता आहे, हा जवळजवळ एक दीड दोन महिन्याचा असं हा कापूस. हा बा, हा बाबरा कापूस, त्याला रिंग पण आपल्या नावाचीच आहे, पण हे दोन हजार तेवीस ची रिंग आहे.
बापरा कापूस जुनी रिंग टाकली.
हा, त्या दोघांचा होता, जोड्यावरती घेतलेला होता.
हे बाकीच्या महाद्या आहेत.
हा, ह्या सगळ्या फिमेल आहेत
पपई धुंदन एक होती मादी, भारी होती मादी. हा इथे खाली
इथे.
फुल क्वालिटी पक्षी.
याच्यातून आता वेगवेगळे तसे जोडे लावून आपण आपले घरचेच हवेला चालू केलेले आहेत. आता हवेच्या याच्यात आपला बाहेरचा एक पण नाही, सगळे घरचे पट्टे आहेत.
दोनदा कापूस कुठला आहे?
तो पण घरचाच आहे आपला.
ही प ही मादी निघली काय मेले म्हणजे?
हा, ते दोन्ही माद्याचे.
इकडे कोणतं आहे? बॅक पाय ठेवलंय का?
मॅकपाई आहे तर मेल आहे, त्याची फिमेल मध्ये आजारी पडल्यामुळं हे झाली आणि थोडीशी काही आजारी आहेत हे करून. तो आपला वरचा धुंदा घरचाच आहे.
मॅक पाय काय हवेला चालवला होता का पहिला?
अं, चालवला होता पण असा एवढा चालत नाही.
पाहिजे असं नाही चालत.
हम्म.
निळा पण भारी आला, लाईट निळा.
आता इकडे मागे पण काही हे केलेले आत आत दाखवायचं.
इकडं मस्त आहे.
हे पण आता काय झाले, जागा थोडीशी हे असल्यामुळं.
बागल पोट्या
हम्म. आता हे आपले घरचे ते सगळे.
यांचे काही पट्टे काढले आहेत का पहिले?
अं, हा काढलेले काही पट्टे हवेला आहेत आपले तिकडे.
ते जोडे लावलेत का सुट्टे मोकळे ते?
नाही, सध्या मोकळेच सोडलेले ते.
नरमादे मिक्स करून सोडलेत का आपल्या अशा?
हा, आता हे सगळे हवेला होते आपल्याकडे.
पहिले होते. हा, ब्युटी उमर येतात बऱ्यापैकी. दोनदा ब्युटी उमर. ह्याच्यात काय विक्रीला आहे का
नाही, विक्रीला नाही सध्या काही.
सध्या काही?
आता कागदी थोडे जास्त आहेत, कारण की कागदीची थोडी मला आवड जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त करून थोडे कागदी पण पाहिलं, पण कागदी हवेला चांगलं चालतात.
प्रॉपर एकच लाईन आहे का बाय वेगवेगळ्या लाईन गोळ्या केलेल्या त्या?
नाही, वेगवेगळ्या लाईन गोळा केलेल्या आहेत.
ब्युटी उमर भारी आहे.
आता हा आपला घरचाच आहे, हा बघ, पाय त्याच्या रिंग आहे.
हा हा ओके.
बऱ्यापैकी घरचीच जास्त आहेत.
कर्नूल क्रॉस. ओके.
हा, तो पण घरचाच आहे. इकडे कागदी ते पण हेच.
आता हवेचे चालू ते पाहून घेऊ.
हा
हे सगळे हवेचे आहेत यंग आत्ताचे, म्हणजे जुटून आलेले नुकताच.
हा
सगळे घरचे पट्टे, एकही बाहेरचा पक्षी नाही याच्यात. अरे बापरे, कलर पेक्षा लाईन कडे आणि त्यांच्या क्वालिटीकडे जास्त फोकस केलेला आहे.
जास्त आहे. स्वतःच्या घरचे कसे आपल्याला हे करता येते.
हा,
ते खाली पण ग्रीजल आहेत
रिझल्ट भारी काढले.
काही हे करून. ते आता जागा थोडीशी जास्त असल्यामुळे, नाही तर पहिले जवळजवळ सत्तर ऐंशी हवेला होते, पण ते सगळे मिक्स होते.
आता हे पट्टे दोन लॉट मधले पट्टेच तेवढे होतील ना नंतर.
हा, पण आता ते माझं काय चाललंय, सगळे घरचे तयार करायचे. आता बऱ्यापैकी सगळे घरचेच आहेत.
त्यांची हवेची व्हिडिओ पण याला आपण अटॅच करू.
हो,
भारी आहे.
झाले गायब. दिसतात का नाही कुठं? लगेच गायब झालेले आहेत चारही बाजूनी पूर्णपणे गायब झालेत.